नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि आवादा कंपनीकडून 2 कोटींची खंडणी उफाळल्याच्या गंभीर प्रकरणात अटक केलेल्या सुदर्शन घुले न्यायालयाने 3 दिवसांची CID police कोठडी सुनावली आहे. यामुळे या खंडणी प्रकरणातील वस्तुस्थिती आणि हत्या प्रकरणाचे धागेदोरे समोर येणार का, असा सवाल उपस्थित होत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टर माइंड आणि आवादा कंपनीकडून 2 कोटींच्या खंडणीचा प्रमुख आरोपी सुदर्शन घुले याला हत्या प्रकरणात न्यायालयीन कोठडी झाली होती. त्यानंतर CIDने आज पुन्हा ताब्यात घेऊन केज न्यायालयात हजर करण्यात आले. CIDने घुलेच्या चौकशीसाठी 5 दिवसांची कोठडी मागितली होती, मात्र न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली. आरोपीच्या विरोधात गंभीर पुरावे आहेत. त्याच्या चौकशीत आणखी धक्कादायक खुलासे होण्याची देखील शक्यता आहे. सुदर्शन घुलेची खंडणी प्रकरणातील पोलीस कोठडी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे, कारण आवादा कंपनीला 29 तारखेला खंडणी मागण्यासाठी सुदर्शन घुले मस्साजोग येथील प्लॅटरवर गेला होता. तसेच विष्णू चाटेच्या ऑफिसमधील CCTV फुटेजमध्ये देखील सुदर्शन घुले हा आहे. त्यामुळे खंडणी प्रकरणाचे प्रमुख मुख्य सूत्रधार कोण आणि कुणाच्या सांगण्यावरून खंडणी मागितली गेली हे सुदर्शन घुलेच्या 3 दिवसाच्या पोलीस कोठडीत सत्य बाहेर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. CID कडून आरोपी सुदर्शन घुलेची कसून चौकशी सुरू आहे. आता या 3 दिवसात नवे धागेदोरे हाती लागतात का आणि या गूढ प्रकरणात आणखी कोण कोण सामील आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आरोपी सुदर्शन घुले याच्या मोबाईलमधील डेटा रिकव्हर झाला आहे. तसेच विष्णू चाटेच्या मोबाईलमधील डेटा देखील CIDने शोधला आहे. त्यामध्ये महत्त्वाची माहिती मिळाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.